वांग नदीपात्रात मगरीचा वावर. ढेबेवाडी भोजगाव परिसरात वांग नदीच्या काठावर मगर दिसल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. भोजगाव परिसरात नदीकाठी एका व्यक्तीला मगर दिसली. मगरीला याबाबत चाहूल लागताच ती पाण्यात उतरली व दिसेनाशी झाली. या घटनेची माहिती आहा म्हणता गावभर पसरली. वन विभागाला याबाबत समजताच त्यांनी सुद्धा वांग नदीकाठी धाव घेत शोधमोहीम हाती घेतली. मात्र वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मगर काही आढळून आली नाही. दरम्यान वन विभागाने खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावातील ग्रामस्थांना विशेष सूचना दिली असून काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. या शोधमोहिमेत वनपाल शशिकांत नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी अजय कुंभार, नथुराम थोरात, किरण साबळे, हरीश बोत्रे, अजय सुतार यांनी सहभाग नोंदवला. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक.